नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर नऊ जानेवारी दोन हजार एकोणीसचा हा जी आर आहे की शिक्षक भरती प्रक्रिया पद भरती संदर्भातील निर्बंध शिथिल करण्याबाबतचा. तर आपण डायरेक्ट इथे जी आरच वाचूया. तर इथे डायरेक्ट आपण शासन निर्णय वाचूया. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसह सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित, अंशतः अनुदानित व अनुदानास पात्र घोषित केलेल्या शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षक भरती सरल या संगणकीय प्रणालीवर नोंदणीकृत विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार संच मान्यता करण्यात येते. शिक्षक भरतीकरता शासन निर्णय वित्त विभाग दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सोळानुसार घातलेले पन्नास टक्के निर्बंध खालील अटी व शर्थीच्या अधीन राहून उठवण्यात येत आहेत. तर यामधला मुद्दा क्रमांक एक आहे की संच मान्यतेनंतर अतिरिक्त झालेल्या शिक्षकांच्या समायोजनानंतर देखील शिक्षक अतिरिक्त राहिल्यास अतिरिक्त शिक्षकांच्या संख्येएवढी त्याच गटातील शिक्षकांची पदे रिक्त ठेवण्यात यावी. दुसरा मुद्दा इथे आपल्याला दिसतो की दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत नवीन पदे भरण्यात येऊ नये. तिसरा मुद्दा आहे की दोनशेपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये गट प्रकारानुसार शेवटच्या गटातील शिक्षकांच्या पदासाठी निकषानुसार पन्नास टक्केपेक्षा जास्त विद्यार्थी असल्यासच ते पद भरण्यात यावे. चौथा मुद्दा आहे की उच्च माध्यमिक विद्यालयात विद्यालयामध्ये आपण म्हणू की तुकडीनिहाय मंजूर शिक्षकांची पदे न भरता विषयाशी संबंधित सर्व तुकड्यांच्या एकत्रित विद्यार्थ्यांची संख्या विचारात घेऊन पदे भरण्यात यावीत. आणि याच्यामध्ये आपल्याला हेही आढळते खाली की या संदर्भात आयुक्त जे आहेत शिक्षण विभाग यांनी सर्व शैक्षणिक संस्थांना त्याप्रमाणे रिक्त पदांची माहिती भरण्याबाबत सूचना द्याव्यात. तसेच सदरची माहिती तपासण्याची जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकाऱ्याची राहील. चौथा मुद्दा याच्यामध्ये की सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या सहमतीने आणि त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक सहाशे एकाहत्तर ऑब्लिक अठरा आ पु क वित्त विभाग दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार अठरानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर हा शासन निर्णय आपल्याला पाहायचा असेल तर आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर इथे जाऊ शकता आणि हा जी आरसुद्धा पाहू शकता. म्हणजे पन्नास टक्क्यांपर्यंत इथे पदं जी आहेत शाळेमधली ती आता भरल्या जाणार आहेत, शिक्षक तिथे रुजू होऊ शकणार आहेत. पन्नास टक्के आपल्याला असं म्हणता येईल की ही अट जी आहे ती शिथिल केल्या गेलेली आहे. तर अशा प्रकारे हा जी आर होता मित्रांनो, आपण हा डाउनलोड करू शकता. माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हा आपल्याला जरूर मिळेल, त्याच्यावर क्लिक करून आपण हा डाउनलोड करा आणि पहा व्यवस्थित. तर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा क्लिक करा, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.